भगवान श्री वासुदेव श्री कृष्ण यांनी महाभारताच्या महाभयानक पांडव व कौरव युद्ध होण्यापूर्वी अर्जुनाला भगवत गीतेच्या सारामध्ये सांगितले की मानवाची अथवा सजीवांची आत्मा अमर आहे, पण शरीर नाशवंत आहे. जेव्हा एखादा सजीव मरण पावतो तेव्हा तेव्हा त्याची आत्मा त्याच्या देहाचा त्याग करते. मात्र तिने देहाचा त्याग केल्यानंतर आपण एखादे वस्त्र कसे बदलतो त्याप्रमाणे ती दुसरे शरीर परिधान करते. आपण पुढे कोणत्या शरीरात प्रवेश करणार आहोत हे या जन्मातील कर्मांवर आधारित असते. तुम्ही ज्या प्रकारचे कर्म कराल त्या प्रकारचे फळ तुम्हाला मिळेल. गरुड पुराणाच्या अनुसार वाईट कृत्य करणाऱ्या लोकांना नरक यातना भोगव्या लागतात, तर ज्यांची पुण्य आत्मा आहे त्यांना स्वर्ग प्राप्ती होते अथवा पुन्हा मानव जन्म मिळतो. भारतीय धार्मिक गरुड पुराणा अनुसार कोणते पाप केल्यास कोणता जन्म मिळतो हे लिखित आहे. तर आमच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच थोडी माहिती जाणून घेणार आहोत. जी व्यक्ती पर पुरुषाबरोबर अथवा पर स्त्रीशी संबंध ठेवते त्यांना मृत्यूनंतर नरक यातना भोगव्या लागतात. नरकात अशा लोकांना पीडा सहन कराव्या लागतात. यानंतर यांना अनेक जन्म घेऊन धर्तीवर भटकावे लागते. पहिली योनी यांना लांडग्याची, मग कावळ्याची आणि शेवटी बगळ्याची योनी यांना मिळते. तसेच जे एखाद्या स्त्रीवर बळजबरी करून शारीरिक संबंध बनवतात त्यांना सुद्धा मृत्यूनंतर नरकात जावे लागते. तिथे त्यांना गरम तेलामध्ये टाकून तळले जाते व जेव्हा ते धर्तीवर पुन्हा जन्म घेतात तेव्हा त्यांना किन्नर योनी मिळते. शिवाय जे आपल्या मोठ्या भावाचा अपमान करतात, समाजासमोर त्याला घालून पाडून बोलतात त्यांना पुढच्या जन्मी कावळ्याची योनी मिळते. या जन्मात त्याला 10 वर्षे काढावी लागतात आणि मगच त्याला पुढील मानव जन्म मिळतो. गरुड पुराणा अनुसार जे लोक सोन्याची चोरी करतात त्यांना पुढे किडेमुंग्याचा स्वरूपात जन्म घ्यावा लागतो. जे चांदीची चोरी करतात त्यांना कबुतराची योनी मिळते. तसेच जे कपड्यांची चोरी करतात ते पुढच्या जन्मी पोपट म्हणून जन्म घेतात. जे व्यक्ती सुगंधित गोष्टींची चोरी करतात त्यांना उंदराचा जन्म मिळतो. जर चोरी मोठी असेल तर त्याचे परिणाम भयानक असू शकतात व अशा व्यक्तींना महाभयंकर योनीची प्राप्ती होते. सोबतच जे एखाद्या चाकूने खून करतात त्यांना सुद्धा गरुड पुराणाद्वारे अनेक जन्म घ्यावे लागतात. अशा व्यक्ती आधी गाढव, मग मासा, नंतर कुत्र्याचा जन्म घेतात, मग यांना मानव जन्म प्राप्त होतो. जे लोक आपल्या पितरांना संतुष्टीत न करता मरण पावतात त्यांना कावळ्यात जन्म घ्यावा लागतो आणि 100 वर्षे या जीवाला कावळ्याच्या रूपातच राहावे लागते.
म्हणूनच श्राद्ध घालताना कावळ्याने पिंडाला शिवणे आवश्यक आहे. असे न झाल्यास तुम्हाला सुद्धा कावळे जन्म मिळू शकतो. जर तुम्हाला परत मनुष्य जन्म हवा असेल अथवा जन्म मृत्यूच्या या फेऱ्यातून बाहेर पडायचे असेल तर चांगली कर्म करा आणि धार्मिक कार्यांकडे वळा. तुम्हाला भगवंतांचे सानिध्य प्राप्त होईल. स्वामी कृपने तुमचे आयुष्य सुखी होईल. माहिती आवडली असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.